मित्रांनो, आपला आजचा विषय साधा नाही. हा विषय म्हणजे राजकारणाच्या डावातलं नवं पान. एक असं पान जिथं मोदी सरकारनं चाल टाकली आणि शरद पवारांनी पुन्हा एकदा स्वतःचा खेळ खेळला. मित्रांनो, दिल्लीचं राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा पट. मोदी आणि अमित शहा या त्या पटाचे दोन दिग्गज खेळाडू आणि यावेळेला त्यांनी एक नवीन चाल काढली. पंतप्रधान किंवा केंद्रीय मंत्र्यांवर गंभीर आरोप असतील आणि तो व्यक्ती सलग तीस दिवस तुरुंगात राहिला तर त्याला आपोआप पदावरून काढलं जाईल. ऐकायला छान वाटतं ना? भ्रष्टाचार रोखण्यासाठी उपाय असं सरकारचं म्हणणं आहे. पण दिल्लीच्या पॉलिटिकल कॉरिडॉरमध्ये लोक म्हणतायत ही चाल म्हणजे एकाच वेळी दोन तीन पक्षांना कोपऱ्यात पकडण्याचा डाव. कारण विचार करा, किती विरोधी नेते सध्या तपासाखाली आहेत, किती जण न्यायालयाच्या दारात वारंवार चकरा मारतायत, कोणी अटकेत कोणी जामिनावर. या विधेयकामुळे जर एखादा मंत्री तुरुंगात गेला तर सरकार आपोआप त्याला आऊट करू शकेल आणि मग विरोधी पक्षांच्या कॅबिनेटमधल्या लोकांना थेट टार्गेट करणं सोपं होईल. हेच कारण या विधेयकावर विरोधी पक्ष एकत्र आले. काँग्रेस, तृणमूल, समाजवादी पार्टी, आम आदमी पक्ष सगळ्यांनी ठरवलं की या संयुक्त संसदीय समितीवर बहिष्कार टाकायचा. पण इथेच आला ट्विस्ट. सगळे बहिष्कार ठरवत होते आणि त्याच वेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानं घोषणा केली, आम्ही समितीत सहभागी होणार. धडाम. दिल्लीच्या पॉलिटिकल गल्लीपासून पुण्याच्या पत्रकार परिषदेत सगळीकडे धक्का बसला. इंडिया आघाडीचे बाकीचे नेते विचारात पडले, हे काय झालं? सुप्रिया सुळे माध्यमांसमोर आल्या, त्यांनी शांतपणे सांगितलं, या विधेयकाला आम्ही विरोध करतो पण संसदीय प्रक्रियेत सहभागी होणं गरजेचं आहे. आणि मग त्यांनी एक वाक्य टाकलं, हा निर्णय पवार साहेबांच्या सल्ल्यानुसार घेतलाय. इतकं पुरेसं होतं, कारण शरद पवार हे दिल्लीचे जुने खेळाडू आहेत. शरद पवार हे फक्त राजकारणी नाहीत, ते राजकीय गणिताचे प्राध्यापक आहेत. त्यांना माहीत आहे विरोधी पक्षांनी बाहेर बसून केलेला बहिष्कार काही साध्य करणार नाही. समितीत जाऊन मुद्दा मांडला तरच सरकारला राजकीयदृष्ट्या काउंटर करता येईल. त्याशिवाय पवारांचा एक कायमचा मंत्र मंत्र आहे, राजकारणात संवाद थांबवला की राजकारण संपतं. त्यांनी आधीही दाखवलंय, अदानी प्रकरण असो किंवा ऑपरेशन सिंदूर, ते प्रत्येक वेळेला इंडिया आघाडीच्या कडक विरोधापेक्षा थोडं पुढं बघतात. देशाच्या संस्थांचा, संसदीय प्रक्रियेचा आदर राखणं हे ते सतत सांगत आले. म्हणूनच यावेळी त्यांनी विरोधी पक्षाच्या भावनांपेक्षा संवादाची वाट निवडली. आता विचार करा, काँग्रेस अजून भूमिकाच ठरवत होती. तृणमूल आधीच नाही म्हणाली, शिवसेना ठाकरे गट म्हणाला आम्ही सहभागी होणार नाही, आम आदमी पक्ष म्हणाला आम्हाला समितीवर विश्वास नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेसने वेगळा निर्णय घेतला आणि इथूनच सुरुवात झाली इंडिया आघाडीतील मतभेदांची चर्चा. या सगळ्यामुळे दिल्लीच्या राजकारणात वेगळीच चर्चा सुरू झाली. पवार साहेब मोदींना हात देतायत का? हे सगळं अजित पवार गटासोबत युती करण्याच्या दृष्टीने चालू आहे का? पण सुप्रिया सुळे म्हणाल्या, आमचा विरोध कायम आहे, फक्त प्रक्रियेत सहभागी होणं म्हणजे समर्थन नाही. पवार गटाचे काही नेते म्हणाले, राज्याच्या निवडणुका अजून दूर आहेत, या निर्णयामुळे नुकसान नाही, उलट पक्षी पवार साहेबांची प्रतिमा आणखी उंचावेल. शरद पवारांचं राजकारण नेहमी स्वतंत्र विचारधारेचं राहिलंय. त्यांना लाईन लावणं अवघड आहे. त्यांनी साठ वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत दाखवलं, राजकारणात विरोधक असतो, शत्रू नाही.
पंतप्रधान मोदींसोबत त्यांचे वैयक्तिक संबंध चांगले आहेत. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे तिघं जेव्हा बारामतीत एका कार्यक्रमात जाणार होते तेव्हा पवार साहेबांनी त्यांना स्वतःच्या घरी स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलं होतं. हे महाराष्ट्र विसरू शकत नाही. ती गोष्ट वेगळी होती, पण दिल्ली ते मुंबई सगळ्यांनी तो संदेश म्हणून घेतला. पवारांचं तत्व स्पष्ट आहे, राजकारणात विरोध असतो, वैर नाही. हेच कारण राहुल गांधींनी जेव्हा सावरकरांवरती टीका केली तेव्हा पवार साहेबांनी विरोध केला. सावरकरांविषयी आदर ठेवणं ते महाराष्ट्राचं संस्कार स्थान आहे असं त्यांनी ठणकावून सांगितलं. हा पहिलाच प्रसंग नाही मित्रांनो. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर सगळे विरोधक सरकारवर तुटून पडले होते, पण पवार साहेब म्हणाले राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत राजकारण थांबवा. त्यावेळी त्यांनी इंडिया आघाडीतील काही नेत्यांना शांत केलं. म्हणजेच त्यांची राजकीय वृत्ती केंद्रवर्ती पण संतुलित आहे. त्यांनी जेव्हा अदानी प्रकरणावर काँग्रेस संयुक्त समितीची मागणी करत होती तेव्हाही त्यांनी वेगळी भूमिका घेतली होती. संविधानात इतर संस्था आहेत, त्यांना काम करू दे. आता चला परत मोदी सरकारच्या विधेयकाकडे येऊ. हे फक्त मंत्री तुरुंगात गेल्यावर पद गमवेल इतकं साधं नाही. या मोठं एक याच्या पाठीमागं एक मोठं पॉलिटिकल गेम प्लॅन आहे. पहिलं, नैतिकता आणि भ्रष्टाचार विरोधी प्रतिमा मजबूत करायची. दुसरं, विरोधकांच्या काही नेत्यांवरती दबाव वाढवायचा. तिसरं, संघटित विरोधी आघाडीत फूट पाडायची. आणि पहा त्या शेवटच्या मुद्द्यावर तर डाव यशस्वी झाल्यासारखा वाटतोय, कारण इंडिया आघाडीच्या एकतेला पहिलाच मोठा क्रॅक इथं बसला. शरद पवारांनी मात्र ही चाल ओळखली. त्यांना ठाऊक आहे मोदींच्या विरोधात उभं राहणं म्हणजे भावनिक फायदा, पण दीर्घकालीन राजकीय नुकसान. त्यांनी दिल्लीतील चर्चांमध्ये आपला पत्ता असा टाकला, मी समितीत आहे पण सरकारच्या बाजूनं नाही. त्यामुळे दोन्हीकडून लाभ, सरकारकडे दरवाजा उघडा आणि विरोधकांकडे आपला विरोध स्पष्ट. हेच पवारांचं शतकभराचं राजकीय शहाणपण आहे. लोक त्यांना म्हणतात सत्ता गमावली तरी खेळ हातात ठेवणारा नेता. आता इंडिया आघाडीत काय चाललंय? एक बाजू म्हणते पवार साहेबांनी टीमवर्क मोडली, दुसरी बाजू म्हणते त्यांनी वास्तव दाखवलं. बिहार निवडणुका जवळ येत आहेत, उत्तर प्रदेशात मायावती अजूनही थंड आहेत, ममता बॅनर्जी नाराज आहेत, काँग्रेस अजून गोंधळात आहे. अशा वेळी पवार साहेबांची स्वतंत्र भूमिका ही एक राजकीय सिग्नल म्हणून पाहिली जाते. कदाचित ते दिल्लीच्या पॉवर सर्किटला सांगतायत, मी अजून खेळात आहे. मित्रांनो, शरद पवारांचा ब्रँड म्हणजे प्रॉमेंटिंग पॉलिटिक्स, म्हणजेच जे वास्तव आहे त्याला सामोरं जाणं, भावनांवर नव्हे तर परिस्थितीवर निर्णय घेणं. त्यांनी संपूर्ण कारकिर्दीत एक गोष्ट जपली, कधीच पूर्ण विरोध नाही, कधीच पूर्ण समर्थन नाही. म्हणूनच आज जेव्हा इंडिया आघाडीतील इतर नेते रागाने बोलतायत तेव्हा पवार साहेब शांतपणे समितीत जाऊन मुद्दा मांडणार आहेत. त्यांना माहीत आहे राजकारणात भावनांपेक्षा परिपक्वता जास्त काय टिकते. आता प्रश्न असा आहे, या निर्णयाचा पुढे काय परिणाम होणार? पहिला, इंडिया आघाडीतील समन्वयावर परिणाम होईल. दुसरा, राष्ट्रवादी काँग्रेस गट, शरद पवार गट स्वतःचं स्वतंत्र स्थान अधिक मजबूत करेल. तिसरा, केंद्र सरकारलाही विरोधकांमधील मतभेद दाखवून फायदा होईल, पण दीर्घकालीन पातळीवर शरद पवारांचं नाव पुन्हा एकदा राजकीय समजुतीचा मध्यबिंदू म्हणून उभं राहील. कारण एक गोष्ट ठाम आहे, शरद पवार म्हणजे राजकारणाचा जिवंत धडा आहे. ते विरोधकांसाठी रहस्य आहेत आणि समर्थकांसाठी रणनीती.
मित्रांनो, कधी कधी वाटतं राजकारण म्हणजे केवळ सत्तेचा खेळ नाही, तो आहे समजुतीचा आणि संवादाचा खेळ. आणि हा खेळ ज्यांनी पन्नास वर्षे खेळूनही स्वतःला टॉपवर ठेवलं त्यांचं नाव शरदचंद्र पवार. आज मोदी सरकारचं विधेयक, उद्या दुसरा विषय, पण पवारांचा पवित्रा नेहमी एकच, डाव कोणाचाही असो चाल माझी ठसेल. हेच आहे मित्रांनो राजकारणाचं खरं रूप, जिथं विरोध, समर्थन आणि संवाद हे तिन्ही एकत्र चालतात आणि तो या तिघांचं संतुलन राखतो, तोच इतिहास घडवतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.